शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. सरदार लखुजी जाधव यांना चार पुत्रानंतर पाचवा कन्यारत्न जन्माला आलं. अहो, मुलगी जन्माला आली म्हणून हत्तीवरून साखर वाटण्यात आली. मुलगी जन्माला आली म्हणून हत्तीवरून साखर वाटण्यात आली. दारासमोर रांगोळ्या काढण्यात आल्या, तोरणं लावण्यात आली आणि नाव ठेवण्यात आलं जिजा. होय, त्याच जिजा ज्या अखंड स्वराज्यातल्या आया बहिणींची, दिनदुबळ्यांची, गोरगरिबांची आऊसाहेब झाला. होय, त्याच जिजा ज्याने स्वराज्याकरिता राजे घडविले. होय, त्याच जिजा. राजमाता, राष्ट्रमाता आऊसाहेब जिजाऊंना माझे कोटी कोटी प्रणाम. साडेतीनशे वर्षानंतरही ज्या युग प्रवर्तकाचं नाव जरी कानी पडलं तरी प्रत्येकाच्या अंगात रक्त असं सलसलतं, नजरेत अंगाल निर्माण होते आणि आपसूक आपल्या मुखातून छत्रपती शिवाजी महाराज की जय असा शिवगुंज जेव्हा बाहेर पडतो, हा शिवगुंज जेव्हा सर्वत्र गुंजतो तेव्हा झोपलेला उठतो, उठलेला चालायला लागतो, चालणारा पलत सुटतो आणि पळणारा मरणाराही न घाबरता फक्त आणि फक्त स्वराज्यासाठी लढायला नव्हे तर मरायला देखील तयार होतो. डोलणारे गवताला जसे भाले फुटतात तशी प्रत्येक महिला आपल्याला सुरक्षित समजते. ज्या युग प्रवर्तकाचं नाव जरी कानी पडलं तरी गनिमांच्या पायाखालची जमीन सरकून जायची. ज्या युग प्रवर्तकाने स्वराज्यासाठी स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी छावा घडविला असे आराध्य दैवत शिवछत्रपती महाराजांना माझा मानाचा आपल्या आबासाहेबांच्या मृत्यू मृत्यूनंतर जणू काही अंगावर आभाळ कोसळले असताना शूरावांचा शूर छावा या शब्दावर निर्धास्त राहून महाराष्ट्राची पाश्चात्य स्वराज्याची सीमा हनुमानच्या शेपटीनुसार वाढवत आणि वाढवत आणि वाढवतच गेली. एकही लढाई न हारता औरंग्याला घाम फोडून पलता भुई केला. अवघ्या चौदाव्या वर्षी भूतभूषण नावाचे ग्रंथ लिहिले. श्री शंभू शिवजातस्य मुद्रा द्रवी वराजते यदंगस्य विनोलेका वर्धतस्य नोवरी. या राजमुद्रेप्रमाणे जे स्वराज्याचे राज्यरक्षक बनले असे छत्रपती संभाजी महाराजांना माझं साक्षात अभिवादन. स्वतःच्या जीवनाची व कुटुंबाची पर्वा न करता शिवाजी महाराजांसोबत स्वराज्याकरिता साथ देणारे अष्ट अठरा पगड जातीचे सच्चे मावळे यांना देखील प्रणाम. या अखंड प्राणतारखी जंगलात जर आपल्या मावळ्यांना सोडलं तर वाट काढल्याशिवाय राहणार नाही, कारण ह्या जंगला ह्या जंगलात फक्त आणि फक्त वारा, वाघ आणि मराठेच संचार करू शकतात. तसे बघायला गेलो तर आपल्या मराठ्यांचे मावळे बोट मोजणे इतकीच होती हो. पर मुठभर मुघल देखील फस्से केली. ही होती आपल्या मावळांची मराठ्यांप्रती निष्ठा. अहो, किती असू द्या जोखीमी, किती असू द्या जोखीमी, प्रत्येक मावळा स्पर्धेतच मीच फस्य करणार ही मोहीम. अहो, कोणतीही असू द्या मोहीम, कोणतीही असू द्या मोहीम, तानाजी घ्या, बाजी घ्या, यशाची घ्या, धनाजी घ्या, कोणीही घ्या हो, प्रत्येक मावळा लढायला स्वराज्यासाठी लढायला नव्हे तर वीरगतीसाठी हे तर सर्व तयार झालेच कसे.
संस्कारिल्या जीवन ज्योती, संस्कारिल्या जीवन ज्योती घडविले शिवछत्रपती. अन्यायाचा जुलाम बुडाले, अन्यायाचा जुलाम बुडाले सह्याद्रीचे कडे, धनधान्याची रास तुडवी यल्लंबाचे घोडे. रयतेसाठी दुई मांजली राहीना कुणी वाली. चला उठा, चला उठा, घ्या स्वातंत्र्याच्या मशाली, स्वाभिमानाची घेतो तलवार, कर संकटांवर वार, बघ तुला साक्षात नमस्कार. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गडपती गजश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रादिशस्त्र पारंगत राजनीती धुरंदर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की शहाजीराजांनी शिवबाराजांना राजमुद्रा दिली.
जय. जय.
ही राजमुद्रा जेव्हा शहाजीराजांनी शिवबाराजांना दिली त्यावेळेस भगवा देखील दिला आणि म्हणाले, हा भगवा कोणाला सहजासहजी पेरता येत नाही, कारण हा भगवा कोणता साधा सुद्धा भगवा नाही. हा भगवा आहे श्री कृष्णाचा, हा भगवा आहे प्रभू रामचंद्राचा, हा भगवा आहे पांडुरंगांच्या वारकऱ्यांचा, हा भगवा आहे अभिमानाचा, हा भगवा आहे सह्याद्रीच्या अस्मितेचा. असेच शिवबा तुम्ही हा भगवा फडकवत ठेवा. अहो पन्नास वर्षाचं आयुष्य होतं महाराजांचं, दहा वर्ष बालपणात गेली, दहा वर्ष घोड्यावर बसून रणकरून युद्ध खेळण्यात गेली आणि तीस वर्ष स्वराज्य घडविण्यात गेली. अशा या पन्नास वर्षात जो पण काही इतिहास घडलाय तो आपण कोणी सहजासहजी विसरू शकत नाही. जसं मी मगाशीच म्हणाले, मुलगी जन्माला आली म्हणून हत्तीवरून साखर वाटण्यात आली आणि आता मुलगी होऊ नये म्हणून गर्भपात करायला लागलाय. स्त्री परा स्त्रीला आई सन्मान मानणारा माझा महाराष्ट्र आज बलात्कार करायला लागलाय. सांगा ना, कशी उमलतील फुलं जर अशा कळ्याच मोडल्या तर, कसा लागेल तो दिवा जर अशा पंथच फोडला तर, कशी घडेल ती जिजाऊ मुली गर्भात मारल्यावर. वाईट वाटतं राजा, वाईट वाटतं राजा, आई बहीण मैत्रीण नाही तर नाते कोणते सुरक्षित. वाईट वाटतं राजा की या जगात जगावं लागतंय. कोणी म्हणतं की मला शिवाजी महाराज बनायचंय, कोणी म्हणतं की मला संभाजी महाराज बनायचंय. त्यांनी तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, जलबाईतली ताई कलाली तो माझ्या मुक्ताईचा न्यारा झाला, जलाबाईतली ताई कलाली तो माझ्या मुक्ताईचा न्यारा झाला, जलाबाईतली मैत्री कलाली तो राधेचा श्याम झाला, जलाबाईतली पत्नी कलाली तो सीतेचा राम झाला, आणि जलाबाईतली आई कलाली तो माझ्या जिजाऊचा शिवबा झाला, तो माझ्या जिजाऊचा शिवबा झाला.
आज आजच्या दिवशी आपण मोठमोठ्याने बोलतो, राजा या ना परत, परत या ना. अहो कशाला उद्याची सकाळ बघायला? मला तरी वाटत की राजा तुम्ही परत यावं. या राजा असे सगळेच म्हणतील, पण माझा एक सल्ला आहे, पडलं तर बघा, नाही तर लहान मुलीची चूक म्हणून माफ करा. नका येऊ राजा, आता नाही आहे तुमची गरज. कारण शिवनेरीवर जन्म घ्यायला सरकारची परवानगी लागेल. अहो मंत्रालयात तुमच्याशी कोण आदर देणं वागेल? तिथे जाऊन लाच देणे तुमच्याशी जमणार नाही, म्हणून मी राजा तुम्हाला परत यायचं म्हणणार नाही. सोन्याचा नांगर घ्यायला आता तुम्हाला जमणार नाही. मोबाईल मध्ये घुसून बसलेला युवक आता पुन्हा मावला करणार नाही, म्हणून मी राजा तुम्हाला परत या असं म्हणत नाही. आजकाल प्रत्येकाला कोंबडी बरोबर दारू पिण्याची लागली आहे आज, त्यावर खर्च करून तुमच्या खिशात काहीच उरणार नाही, म्हणून मी राजा तुम्हाला परत या असं म्हणणार नाही. आपल्या स्वराज्यातला आया बहिणींना इथे मोकळा श्वास घेता येत नाही, तुमच्यावर संस्कार करायला तर जिजाऊ घडणार नाही, म्हणून मी राजा तुम्हाला परत या असं म्हणणार नाही. टीव्हीवर झलकतोय सास बहूचा ट्रेंड, करड्या शिस्तीचं दादोजी.